नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मी समीर मुजावर.
फसवणूक केले प्रकरणी पोलीस स्टेशनचे व न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार.
मी गेल्या वर्षी तेवीस चोवीससाठी गळीत हंगामासाठी ऊस वाहतूक तोडणीचा आणि वाहतुकीचा धंदा केला.
समीर मुजावर. समीर मुजावर राहणार रुई यांनी ऊस तोडणीचा व्यवसाय चालू केला.
धंदा करायला ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळी मला माणसाची गरज पडली.
या ऊस तोडणीसाठी ऊस तोडीचे कामगार हवे होते.
माणसाची गरज पडत असताना माझे एक मित्र होते सुधीर पाटील म्हणून चंदूरचे.
त्या कारणाने रुई येथील समीर मुजावर यांच्या ओळखीचे मित्र यांनी श्रीकांत ज्ञानू मोटे, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या मुकदमासोबत ऊस तोडीचा व्यवहार ठरवून त्यासंबंधी करारही केला.
त्यांनी मला म्हटले की माझ्याकडे थोडी माणसं आहेत, तुम्ही ते बघू शकताय, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय, तुम्ही करणार असाल तर धंदा करा. चंदूरमध्ये जाऊन मी त्यांच्याशी भेटीगाठी झाले. त्यावेळी सुधीर पाटील पण आले, बोलणं झालं आमचं सगळं. बोलणं झालं असल्यानंतर मग त्यांनी मला भेट घालून दिली.
या कराराप्रमाणे व अटीप्रमाणे श्रीकांत मोटे यांनी व्यवहार पूर्ण न केल्याने समीर मुजावर यांनी श्रीकांत मोटे यांच्याकडे उर्वरित राहिलेली रक्कम परत मागणी केली असता सदरची ही लाखो रुपयाची रक्कम असून श्रीकांत मोटे हे रक्कम देण्याचे टाळाटाळ करून रक्कम मागण्यास परत आलास तर तुला जड जाईल व तुझ्या विरोधात विविध गुन्हे दाखल करून पोलीस ठाण्यात अडकवीन अशी धमकी दिल्याने श्रीकांत मोटे याच्या विरोधात पोलीस स्टेशनचे व न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार असल्याचे समीर मुजावर यांनी म्हटले आहे.
भेट घालून दिल्यानंतर मी नंदेश्वर गावाला हे गेलो. तिथं श्रीकांत ज्ञानबा मोठे म्हणून एक व्यक्ती होती, जी मला चंदूरमध्ये पण भेटलेली होती. ती भेटली असताना त्यांनी मला सांगितले की आमच्याकडे मॅन पॉवर आहे, माणूस आहे आमच्याकडे, त्याला कोयता म्हणतात त्यांनी, एक कोयता म्हणजे एक जोडी, तर दीड लाख प्रमाणे तुम्ही मला एक कोयता द्या म्हणले, आम्ही तुम्हाला वीस कोयते देतो. ह्या संदर्भात असा केला असताना मी त्यांना एकतीस लाख रुपये ट्रान्सफर केला. त्याच्यानंतर मी त्यांच्यावर रीतसर कागदपत्राची नोटरी वगैरे केलेली आहे. केल्यानंतर त्यांनी माणसं पाठवून देतो म्हटले, इकडे माणसं काही पाठवून दिली नाही. मी समीर मुजावर. मी गेल्या वर्षी तेवीस चोवीससाठी गळीत हंगामासाठी ऊस वाहतूक तोडणीचा आणि वाहतुकीचा धंदा केला. धंदा करायला ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळी मला माणसाची गरज पडली. माणसाची गरज पडत असताना माझे एक मित्र होते सुधीर पाटील म्हणून चंदूरचे. त्यांनी मला म्हटले की माझ्याकडे एक थोडी माणसं आहेत, तुम्ही ते बघू शकताय, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय किंवा तुम्ही करणार असाल तर धंदा करा. मग चंदूरमध्ये जाऊन मी त्यांच्याशी भेटीगाठी झाले. काही सुधीर पाटील पण आले, बोलणं झालं आमचं सगळं. बोलणं झालं असल्यानंतर मग त्यांनी मला भेट घालून दिली. भेट घालून दिलं तर मी नंदेश्वर गावाला हे गेलो. तिथं श्रीकांत ज्ञानबा मोठे म्हणून एक व्यक्ती होती, जी मला चंदूरमध्ये पण भेटलेली होती. ती भेटली असताना त्यांनी मला सांगितले की आमच्याकडे मॅन पॉवर आहे, माणूस आहे आमच्याकडं, त्याला कोयता म्हणतात त्यांनी, एक कोयता म्हणजे एक जोडी, तर दीड लाख प्रमाणे तुम्ही मला एक कोयता द्या म्हटले, आम्ही तुम्हाला वीस कोयते देतो. ह्या संदर्भात असा केला असताना मी त्यांना एकतीस लाख रुपये ट्रान्सफर केला. त्याच्यानंतर मी त्यांच्यावर रीतसर कागदपत्राची नोटरी वगैरे केलेली आहे. केल्यानंतर त्यांनी माणसं पाठवून देतो म्हटले, इकडं माणसं काही पाठवून दिले नाही. आले फक्त माझ्याकडे फक्त दहा बारा म्हणजे सहा सात कोयते. त्याच्यानंतर मी तो वारंवार त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, आज देतो उद्या देतो करत आले. शेवटी कारखाना संपायच्या अगोदर मला येऊन त्यांनी भेटले. भेटले असता मला असंच आमच्याकडनं थोडं चुकलं आहे, पुढच्या वर्षी बघूया. मग मी म्हटलं त्यांना पुढच्या वर्षी का नको, ठीक आहे, मग तुमचा कारखाना संपल्यानंतर पंधरा दिवसात तुमचं जे काही पैसे राहिल्यात आमचं वजा करून काय असेल तुमचं नील करतो म्हणून सांगितले. मग कारखाना बंद पडला. कारखाना बंद पडल्यानंतर माणसं सगळी गेली, तरी पण यांनी काही मला रिप्लाय दिला नाही. मग त्यांच्या घरी गेला असता त्यांनी दमदाटी मलाच केली. मी पण माणूस की जनार्दन चला कुठं तरी कुठं तरी माणूस अडचणीत असून म्हणून रागाच्या भरात काय तर बोललं असते. नंतर माझ्याकडे त्यांनी दोन महिन्याची वेळ मागितली. मी परत आणि तिकडनं आलो. आल्यानंतर मग मी आणि परत एक दोन महिन्यानंतर तिकडे गेलो, तर त्यावेळी पण त्यांची भाषा तीच की देतो करतो, आम्ही कुणाला बुडवत नाही असं दमदाटीनंच बोललं, तुम्हाला काय करायचं करा. तरी पण मी त्यावेळी पण मी गपच बसलो, का आपल्याला भांडण करायला नाही, आपण धंदा करायला आलोय म्हणून. मग त्यानंतर त्यांनी मला माझ्याकडे एक वेळ मागितली की पण एक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं नील करतो. मग मी तोपर्यंत मी शांतच बसलो. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करायलो तर त्यांनी फोन उचलत नाहीत ना कुठं रिप्लाय देत नाहीत. व्हॉट्सअपवर चॅटिंग जर करत असले तर व्हॉट्सअपवर तेवढं बघतात, व्हॉट्सअपवर ऑनलाईन असते. मी त्यांना कॉल केले की त्यांचं वेटिंगवर पडतोय, कारण मला कॉल येत नाही किंवा मला उचलत नाहीत माझा फोन. आणि हे सगळं बघत असताना माझ्या अशा लक्षात आलं की ही माझी सरळ सरळ यांनी फसवणूक केली आहे. आणि माझी फसवणूक म्हणजे भरपूर मोठी अमाऊंट आहे. मी पण कर्ज काढूनच केलेला माणूस आहे. मी काही माझ्या हातात खिशात वगैरे असं पैसे नव्हते आणि आता मला कर्ज ते फेडायचं पण अवघड व्हायला आहे. आणि ह्यांनी तर मला काय रिस्पॉन्स देत नाहीत ना, फोन उचलत आहेत ना पैशाचा काही विषय काढत नाहीत. आणि त्यांच्या घराकडे आणि परत मी जाऊन असता घर बंद आहे आणि विचारलं तर मी मुंबईत आहे, इकडे आहे, तिकडे असं सांगला. हे सगळं बघत असताना माझी पूर्ण फसवणूक झाल्या. आता मी पोलीस स्टेशनला जाऊन यांच्या विरोधात तक्रार करणार आहे आणि रीतसर यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे.